नमस्कार सर, मी अ, निराधार विधवा अपंग महिला संघटन महाराष्ट्र राज्य या संघटनेचे अध्यक्ष आहे आणि अ, जवळजवळ दोन हजार आठपासून विधवा, दिव्यांग, पासष्ट वर्षाच्या वरील ज्यांना मुलं बाळं सांभाळत नाहीत असे ज्येष्ठ नागरिक, तसेच स्वातंत्र्य सैनिकाच्या, माजी सैनिकाच्या आणि ज्या व्यसन करणारे नवरे आहेत त्यांच्या पत्न्या, म्हणजे अन्याय अत्याचारित महिला, अशा सगळ्या लोकांसाठी मी अ, समाजसेवा करत आहे. आणि ह्या माध्यमातून मला असं लक्षात आलं की कुठल्याही राजकीय नेत्यांनी किंवा कुठल्याही राजकीय पक्षांनी यांच्यापर्यंत आजपर्यंत कुठलीही चांगली जीवनमान पद्धती त्यांची उंचावा असं कुठलीही सेवा त्यांच्यापर्यंत पुर पुरवलेली नाही. तसेच अ, शेतकरी बांधव माझा दुर्लक्षित आणि उपेक्षित घटक आहे. किरकोळ बोटावर मोजण्या इतक्या शेतकऱ्यांची सुविधा केलेली आहे. बाकी शेतकरी पी एम योजनेपासून सुद्धा वंचित आहेत, कारण त्याची सुद्धा ऑनलाईन पद्धती खूप किचकट आहे. मी स्वतः वकील आहे, माझ्याकडे खूप शेतकरी रडत येतात, परंतु ते अम, अनुदान त्यांना मिळत नाही, पीक विमा मिळत नाही. त्याच्या क्लिष्ट प्रोसिजरमुळं शेतकरी बांधव वंचित आहे, शेतीत पिकत नाही. सध्या उस्मानाबाद जिल्हा हा अ, तिसऱ्या नंबरवर दुष्काळग्रस्त आहे आणि विकासाच्या मार्गावर पण तिसऱ्या नंबरवर आहे. आणि येथील जे राजकीय नेते आहेत, मला कोणाची नावं घ्यायची नाहीत, परंतु ह्या राजकीय नेत्यांनी फक्त स्वतःचा आणि स्वतःचा विकास केला असं मला म्हणायचं आहे. जनतेचा विकास केलेला नाही, शेतकऱ्यांचा विकास झालेला नाही. आजही फेब्रुवारी महिन्यापासून आत्ता पाणी टंचाई चालू आहे. शेतकरी डोक्यावर घागर घेऊन लांब लांब जात आहेत आणि अ, पाणी मिळत नाही. मी माझ्या पद्धतीने जे काय थोडे टँकर चालू केले तर हजार रुपयाला एक टँकर आहे सर, हजार रुपयाला एक टँकर आहे. मी अ, एक साधारण वकील आहे, माझी काय आर्थिक परिस्थिती एवढी नाही, पण ज्या माझ्या अ, दोनशे कार्यकर्ते आहेत माझ्या संघटनेवर, त्याच्या डॉक्टर, वकील, इंजिनियर, काही प्रायव्हेट शाळेवरच्या शिक्षिका आहेत. अजू अजून आता आमच्या संघटना वाढायला लागली. आता मी जसं उमेदवारी अर्ज भरला ना, तसं किन्नर संघटनेने सुद्धा मला पाठिंबा दिला आहे. त्यांनी माझ्याकडे अशी मागणी केली की मॅडम, आमच्यासाठी समानतेचा न्याय द्या, समानतेचा का अ, कायदा का करण्यासाठी तुम्ही संसद भवनात जावा आणि आमचं मतदान तुम्हाला असणार, आम्ही तुमच्या बूथवर थांबणार मतदान देण्यासाठी. आम्ही प्रत्येकाच्या हातापाया पडतो, विनंती करतो, माझ्या बांधवांना अ, सांगतो, भगिनींना सांगतो की आमच्या ताईंना एवढ्या वेळेस प्रचंड मताने विजयी करा. आणि अ, सुशिक्षित बेरोजगार, आता आताच डिबेट कॉम्पिटिशन झालेले आहे, त्या कॉम्पिटिशनमध्ये पंचवीस सुशिक्षित बेरोजगार माझ्या गावातनं मी आणले होते. घाटनांदूर ह्या गावची मी रहिवाशी. माझ्या गावातच पाच सहाशे मुलं सुशिक्षित सुशिक्षित बेरोजगार आहेत. तसंच अ, आपल्या धाराशिव जिल्ह्यामध्ये मी ज्या वेळेस मी गाव भेटीसाठी गेले तर कितीतरी माता भगिनी माझ्या हातात हात घेऊन रडत होत्या, म्हणत होत्या, मॅडम आमच्या मुलांना नोकऱ्या द्या. आजपर्यंत कुठल्याही राजकीय नेत्यांनी आम्हाला नोकऱ्या दिल्या नाहीत. आम्हाला आमिष दिले गेले की तुम्ही पाचशे रुपये घ्या, हजार रुपये घ्या, आम्हाला मतदान करा. पण आम्हाला कोणाचे पाचशे रुपये नको आणि हजार रुपये नको, आमच्या मुलाचं भवितव्य विकसित करा. आमच्या लेकरांना ज्यांचे म्हणजे वय पूर्ण होऊन गेल्या त्यांच्यासाठी सुशिक्षित बेरोजगार भत्ता करा किंवा व्या एखादा व्यापार व्यवसाय उभा करून द्या किंवा नोकऱ्या द्या. अशा भगिनींनी आणि अं, बंधुभावांनी माझ्याकडं मागणी केलेली आहे आणि त्यांनी असं सांगितलंय की आम्हाला मत विकायचंही नाही आणि कुणाला विकत द्यायचंही नाही. आम्हाला बऱ्याच लोक म्हणायला लागलेत की दहा हजार रुपये घ्या, पाच हजार रुपये घ्या, आमच्याकडून बोला, ह्याच्याकडून बोला, त्याच्याकडून बोला, पण मॅडम आम्हाला कोणाकडूनही काय बोलायचं नाही. आणि जरी आमच्या अशा बऱ्याच महिला म्हणल्या सर, आता त्यांची नावं मी इथं ओपन करू शकत नाही कारण पक्षाच्या बऱ्याच पक्षाच्या आहेत.
असं असं तुम्हाला कोण म्हणलं दहा हजार रुपये घ्या? कुठल्या पक्षाचे?
आता सगळ्याच पक्षाचं पेव आले, सगळ्याच पक्षाचं पैसे वाटप चालू आहे, फलानं चालू आहे, बिस्ताने चालू आहे.
कुठल्या पक्षात चालू आहे?
ते पैशाचा पैशा पैशाचं किंवा पक्षाचं हे नाव आम्हाला इथे घ्यायचे नाहीत. आचारसंहितेचा भंग आम्हाला करायचा नाही. कुठली माझी महिला भगिनी ही संकटात मला घालायची नाही. मी स्वतः वकील आहे. फक्त हे महिलांचं म्हणणं येतं की मॅडम तुम्ही आम्हाला वाचवा आणि देश वाचवा.
नाही नाही तुम्हाला कोण असं म्हणलं की तुम्ही एवढे पैसे घ्या आणि उमेदवारी अर्ज माघारी घ्या? कुठल्या पक्षाचे होतं?
ते पक्षाचं आम्ही सांगू शकत नाहीत मीडियावर, कारण पक्ष कुठल्याही पक्षाचा आम्हाला म्हणजे तिरस्कार करायचा नाही. पक्ष आणि नेते हे कसं असं सांगितलं गेलं की दहा हजार घ्या, पाच हजार घ्या, आम्ही आम्हाला मतदान करा, इकडे आमच्या संघ प्रचाराला चला, तिकडे आमच्या संघ प्रचाराला चला.
काय सांगितलं गेलं तुम्हाला?
पण तुम्ही असे आहेत की आम्हाला कुठेच चला म्हणत नाही. तर फक्त तुमचं म्हणण्याचं कसं आहे, तुम्ही घरातच तुमचं काम करा पण मतदान मला करा, मी तुमच्या घरी येऊन सेवा करीन, हे तुमचं म्हणणं आहे. हे आम्हाला आवडते म्हणल्या. तुम्ही आमच्यावर दबाव आणत नाहीत म्हणल्या, कुठल्या तुम्ही आमच्यावर दबाव आणत नाही, तुम्ही आम्हाला प्रचारासाठी चलाय म्हणत नाही.
तुमच्या मतांचा फटका नेमका कोणाला बसणार आहे?
आमच्या मतांचा फटका कुणाला बसन असं वाटत नाही, पण ज्या ऐंशी हजार संघटन आहे आणि जे आता किन्नरांचं संघटन आहे, जे वेगवेगळ्या संघटनेने मला पाठिंबा दिला आहे, जे ऐंशी हजार संघटन आहे माझं पूर्वीचं आणि आता पण वेगवेगळ्या संघटनांनी मला पाठिंबा दिला, मला असं वाटतंय की प्रचंड बहुमताने मी स्वतः अपक्ष उमेदवार निवडून येईन आणि जनतेची सेवा करीन असं मला वाटतंय.
काय वाटतं दिल्लीला गेल्यावर कोणतं भाषण कराल आणि कुणाचा मुद्दा मांडाल पहिल्यांदा?
मी पहिल्यांदा माझ्या महिला भगिनींचा मुद्दा मांडणार, कारण महिला ही देशाची कणा आहे. महिलेचा विकास अर्थातच देशाचा विकास.
या.